चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगलोर कोणामध्ये आहे किती दम? या सामन्यामध्ये कोणती टीम विजय संपादन करेल? हा सामना कोणत्या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे? दोन्ही टीमांची प्लेइंग 11 कशी असणार आहे? हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोणाचे पारडे या मॅचमध्ये जड असणार आहे? तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 28 मार्च रोजी चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगलोर या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना खेळला जाणार आहे. तर हा सामना चेपॉकच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. चेपॉकचे मैदान हे स्पिनिंग फ्रेंडली मैदान आहे. तिथे स्पिनर्सला मदत मिळते. दुसऱ्या डावामध्ये तर स्पिनर्सला तिथे जास्त मदत मिळते. तर मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्सने त्यांचा मागील सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध विजय होऊन आलेले आहेत आणि रॉयल चॅलेंजर्स बंगलोरही त्यांचा मागील सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध विजय होऊन आलेले आहेत. तर या मॅचमध्ये काटेकी टक्कर होणार आहे दोन्ही सामन्यामध्ये. तर आपण पाहूया सर्वात प्रथम त्या ग्राउंडचे रेकॉर्ड. मित्रांनो, ते ग्राउंडची बाउंड्री, लेग साईडची बाउंड्री 64 मीटर आहे, ऑफसाईडची बाउंड्री 72 मीटर, स्ट्रेट बाउंड्री 74 मीटर आणि मागील बाउंड्री 56 मीटर आहे. तर त्या ग्राउंडचा फर्स्ट इनिंगचा ॲव्हरेज स्कोर 160 आहे, दुसऱ्या इनिंगचा ॲव्हरेज स्कोर 180. त्या ग्राउंडवरती सर्वात जास्त टोटल 246 झाला होता, तो चेन्नई सुपर किंग्सने राजस्थान रॉयल्स विरुद्ध बनवला होता आणि सर्वात कमी स्कोर 70वर ऑलआउट केले होते रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरला 2019मध्ये. मित्रांनो, M. A. Chidambaram stadium, Chennai, चेपॉकच्या ग्राउंडवरती टोटल 87 मॅचेस खेळवले गेले आहेत. यामध्ये बॅटिंग पहिली करणारी टीम 56 मॅचेस जिंकली आहे आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम 37 मॅचेस जिंकली आहे. तर चेन्नई सुपर किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमांच्यामध्ये आत्तापर्यंत 33 सामने खेळवले गेले आहेत. यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने 21 सामने जिंकले आहेत आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने 11 सामने जिंकले आहेत आणि एक सामना हा अनिर्णित राहिला आहे. तर मागील 10 सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने 7 सामने जिंकले आहेत आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने 3 सामने जिंकले आहेत. येथेही चेन्नई सुपर किंग्सचे वर्चस्व आहे. तर मागील वर्षी या दोन्ही टीमांमध्ये दोन सामने खेळवले गेले होते. त्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने एक आणि बेंगलोरने एक सामना जिंकला होता. आणि M. A. Chidambaram stadium म्हणजे चेपॉक स्टेडियमवरती या दोन्ही टीमांच्यामध्ये आठ सामने खेळवले गेले आहेत. यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने सात सामने जिंकले आहेत आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने फक्त एक सामना जिंकला आहे.
तर चेपॉकच्या स्टेडियमवरती चेन्नई सुपर किंग्सचे वर्चस्व आहे. चेपॉकच्या स्टेडियमवरती चेन्नई सुपर किंग्सला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने 2008 साली त्यांचा पराभव केला होता. 2008 सालापासून चेन्नई सुपर किंग्सला रॉयल चॅलेंजर्स बंगलोर त्यांच्या मैदानावरती जाऊन पराभूत करू शकले नाहीत, हा इतिहास आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, रॉयल चॅलेंजर्स बंगलोर चेन्नई सुपर किंग्सच्या घरच्या मैदानावर जाऊन त्यांच्या घरात घुसून त्यांचा पराभव करतील का आणि इतिहास बनवतील का? चेन्नई सुपर किंग्स दरवर्षीप्रमाणे रॉयल चॅलेंजर्स बंगलोरला पछाडतील, मात करतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.